साहेब, अचानकपणे आम्ही आमच्या जुन्या पक्षाला सोडून ज्यावेळी तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सगळेजण आलो त्यावेळेपासून अचानक स्वर्गीय पी एन साहेबांची आठवण आमच्या जुन्या पक्षाला आली. प्रत्येक उमेदवाराच्या जाहिरातीमध्ये, प्रत्येक उमेदवारांच्या पोस्टरवर आज पी एन साहेब आहेत. खरं तर साहेब असं झालंय, या सगळ्या लोकांना हे समजले की ह्या मतदारसंघामध्ये, ह्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये पी एन साहेबांचं नाव वापरल्याशिवाय आपल्याला कोण मतच टाकणार नाही. त्यामुळे सगळ्यांचा नाईलाज झालाय. आज साहेब आमचीच निष्ठावान म्हणून टॅगलाईन आमच्यावरच वापरली जाते. या आम्हाला निष्ठा शिकवा लागल्या साहेब आज काय मंडळी. या मतदारसंघात तर साहेब आमच्या जुन्या पक्षाला उमेदवारी मिळाला नाही, उसना उमेदवार त्यांना घ्यावा लागला, अशी परिस्थिती आहे. जो काय आमचा जुना पक्ष होता तो फक्त आणि फक्त स्वर्गीय पी एन साहेबांमुळेच होता. पिंटू भाऊंचं कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गेले अनेक वर्ष पी एन साहेबांना आदर्श मानून, त्यांचं नेतृत्व मानून पिंटू भाऊंनी काम केलं. पी एन साहेब तर नेहमी काळजीनं पिंटू भाऊंना ओरडायचे की एवढ्या वेळ तुम्ही सेंटरवर उभा असताय, निदान मास्क तरी घालत जावा. बिन मास्कने सुद्धा या कार्यकर्त्यांना त्यावेळी काम केलं. की एका आदर्श नेत्याचा आदर्श कार्यकर्ता कसा असावा तर ते पिंटू भाऊंसारखा असावा असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि या निवड उमेदवार निवडत असताना बरेच इच्छुक उमेदवार या मतदारसंघातून आमच्याकडे आले होते. एकापेक्षा एक तुल्यवान उमेदवार या निवडणुकीमध्ये इच्छुक होते. तर त्यातून सगळ्यातून आम्हाला पिंटू भाऊंची निवड करावी लागली. तर ती करत असताना पी एन साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी अनेक वर्ष पी एन साहेबांचं काम केलं, असे अनेक कार्यकर्त्यांना आम्हाला थांबावं लागलं आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्या सगळ्यांनी आज पिंटू भाऊंना पाठिंबा दिलाय. मी त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मगापासून पिंटू भाऊंनी सगळ्याच विषयांना स्पर्श केला, त्यामुळे आता फारसं काही बोलायला राहिलेलं नाही. तरी पण मला एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आपल्या जुन्या पक्षानं इथं उमेदवार उभे केले.
साहेब, अचानकपणे आम्ही आमच्या जुन्या पक्षाला सोडून ज्यावेळी तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सगळेजण आलो त्यावेळेपासून अचानक स्वर्गीय पी एन साहेबांची आठवण आमच्या जुन्या पक्षाला आल्या. प्रत्येक उमेदवाराच्या जाहिरातीमध्ये, प्रत्येक उमेदवारांच्या पोस्टरवर आज पी एन साहेब आहेत. खरं तर साहेब असं झालंय, या सगळ्या लोकांना हे समजले की ह्या मतदारसंघामध्ये, ह्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये पी एन साहेबांचं नाव वापरल्याशिवाय आपल्याला कोण मतच टाकणार नाही. त्यामुळे सगळ्यांचा नाईलाज झालाय आणि हे खोटं प्रेम साहेब सगळ्यांचं बाहेर यायला लागलं. आणि त्यामुळे आपल्याला सर्वांना माझी विनंती राहील की उद्याच्या सात तारखेला आपण ज्यावेळी मतदानाला जाणार आहे त्यावेळी आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हे आज जे उमेदवार पी एन साहेबांचा फोटो लावून फिरतात, हे उमेदवार पी एन साहेबांच्या बरोबर किती वर्ष प्रामाणिक होते, पी एन साहेबांच्या निधनानंतर पी एन साहेबांच्या मुलग्याबरोबर ही किती वेळा प्रामाणिक राहील. आणि ज्यावेळी पी एन साहेबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागच्या वर्षी निर्णय घेतला आणि ही सर्व मंडळी पी एन साहेबांचा गट, पी एन साहेबांचा हा पूर्ण परिवार ज्यावेळी राष्ट्र Congres राष्ट्रवादी Congres पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी सगळी मंडळी कुठं होती? आज साहेब आमचीच निष्ठावान म्हणून टॅगलाईन आमच्यावरच वापरली जाते. या आम्हाला निष्ठा शिकवा लागल्या साहेब आज काय मंडळी पी एन साहेबांच्या मुलांना आणि पी एन साहेबांच्या कार्यकर्त्यांना, जिने चाळीस वर्ष पी एन साहेबांवर काम केलं, जिने पी एन साहेबांच्या निधनानंतर त्यांच्या मुलग्यावर त्यांचा आशीर्वाद दिला आणि त्यांच्याबरोबर निर्णय घेऊन साहेब सगळे आपल्या राष्ट्रवादीमध्ये आले. आज काही मंडळी आम्हाला निष्ठावंत काय असते हे सांगायला लागलं. दुर्दैव आहे साहेब. आज आपल्या मतदारसंघामध्ये साहेब अशी परिस्थिती आहे. या मतदारसंघात तर साहेब आमच्या जुन्या पक्षाला उमेदवारी मिळाली नाही, उसना उमेदवार त्यांना घ्यावा लागला, अशी परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं या करवीर तालुक्यामध्ये असेल, या विधानसभा मतदारसंघामध्ये जो काय आमचा जुना पक्ष होता तो फक्त आणि फक्त स्वर्गीय पी एन साहेबांमुळेच होता, ही वस्तुस्थिती आहे.
पिंटू भाऊंचं कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गेल्या अनेक वर्ष पी एन साहेबांना आदर्श मानून, त्यांचं नेतृत्व मानून पिंटू भाऊंनी काम केलं. पंचायत समितीमध्ये पी एन साहेबांच्या माध्यमातून त्यांना संधी मिळाली. सभापती म्हणून काम करायची सुद्धा त्यांना संधी आली. जिल्हा परिषदला आम्ही सभागृहात एकत्रच काम करत होतो. दरवेळी मतदारसंघाच्या बाबतीत असेल, तालुक्याच्या बाबतीतले अनेक प्रश्न त्यांनी मांडायचा प्रयत्न केला, ते सोडवण्याचा प्रयत्न केला. पूर आलेला असेल, पुराचं साहित्य बरेच वेळेला पी एन साहेबांनी आम्ही पी एन साहेबांकडून आम्ही साहित्य घेऊन गावोगावी देत होतो. औषधं असतील, धान्य असेल, दुधाची पाकिट असतील, अशा अनेक कार्य कार्य आम्ही करत असताना पिंटू आणि आम्ही एक एकत्र काम केलं. कोविडच्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्यावेळी जिथं कुठं पी एन साहेबांच्या माध्यमातून कोविड सेंटर उभे राहिले तिथं पिंटू भाऊ आवर्जून असायचे. पी एन साहेब तर नेहमी काळजीनं पिंटू भाऊंना ओरडायचे की एवढ्या वेळ तुम्ही सेंटरवर उभा असताय, निदान मास्क तरी घालत जावा. बिन मास्कने सुद्धा या कार्यकर्त्यांना त्यावेळी काम केलं. सांगायचं मला एवढंच आहे की एका आदर्श नेत्याचा आदर्श कार्यकर्ता कसा असावा तर ते पिंटू भाऊंसारखा असावा असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आणि त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, आपण मतदानाला परवा सात तारखेला जाणार आहे. जात असताना स्वर्गीय पी एन साहेबांचं आठवण घेऊन, स्वर्गीय अजितदादांची आठवण घेऊन घड्याळ या चिन्हावरती आपण सर्वांनी आपलं बहुमोल मतदान देऊन पिंटू भाऊ, आपले आनंदा कांबळे दादा आणि मोहन पाटील दादांना भरघोस मताने विजय करा आणि आपली सेवा करायची संधी देऊन या सभागृहात पाठवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.